वाचायला येत नाही, चांगल्या प्रकारे अवघड शब्द वाचायला येत नाही, लिहायला येत नाही, स्वतः लिहिलं तुम्हाला अक्षर समजत नाही, त्याच्यासाठी आपण हा वर्ग घेत आहोत. सगळ्यांनी स्पेशल या विषयासाठी आपल्याला 100 किंवा 200 पेजेची तुमच्या पद्धतीनं दोन रेगी वही करायची आहे. त्यांना दोन रेगी घेणं शक्य नाही, त्यांनी एक रेगी घेतली तरी चालेल, परंतु नवीन वही घ्यायची आणि त्या वहीमध्ये दररोज जे आपण घटक शिकवणार आहोत ते तारीख टाकून लिहायची. 15 ते 1 महिन्यामध्ये तुम्हाला चांगलं अक्षर काढता आलं पाहिजे. 100% काढता येते. सराव केला तर 100% तुम्हाला काढता येणार, यश येणार आणि वाचायला आणि लिहायला सुद्धा येणार. तू काय करतो रे? आता इकडे लक्ष द्या. काल आपण दोन अक्षरी शब्द आणि तीन अक्षरी शब्द तुम्हाला लिहायला सांगितले होते. बऱ्याच जणांनी लिहिले, 25-25 शब्द लिहायला सांगितले होते. आज तुम्हाला चार अक्षर असलेले 25 शब्द लिहायचे आणि पाच अक्षर असलेले 25 शब्द लिहायचे. आता उदाहरण सुद्धा दिलं नाही मी इथे. तुम्हाला मनाने लिहिता येत नसतील तर ते पुस्तकात शोधून लिहा, पण अक्षर चांगलं काढायचं आहे आणि वाचून लिहायचं आहे. म्हणजे एका वेळेस आपल्याला 2 ते 3 कामं करायची. आपल्याला वाचता पण आलं पाहिजे, चांगलं लिहिता आलं पाहिजे आणि गतीनं लिहिता आलं पाहिजे, स्पीडनं लिहिता आलं पाहिजे. आता लिहिताना दोन रेघीमध्ये कसं लिहायचं तर बघा, मी फळ्यावर इथं लिहून दाखवलेले तुम्हाला, शब्द लिहून दाखवलेले दोन रेघीचा वापर करून. काही जण समजा असं दोन रेघी असल्या तर इथपर्यंत अर्ध्या याच्यामध्ये लिहितात, खाली रिकाम्या जागा सोडतात. तसं करायचं नाही. म्हणजे यामुळे काय होईल, तुमचं अक्षर चांगलं दिसेल. सगळे अक्षरांचा आकार चांगला सारखाच पाहिजे. विलांटी उकार देताना ती कोणत्याही अक्षरावर देत असताना, अक्षराला देताना त्याच्या आकाराच्या निम्मी द्यायची. उदाहरणार्थ आपलं नाक एवढंच आहे आणि त्याला त्या नाकामध्ये एखाद्या स्त्रीनं मोठी नथ घातली तर चांगलं दिसेल का? ते दिसणार नाही. दरवाजा छोटा आहे आणि त्याला मोठं कुलूप लावलं चांगलं दिसेल का? ते दिसणार नाही. म्हणून अक्षराच्या निम्म आपण आकाराचं विलांटीचं उदाहरण दिलंय बघा. बेल हा शब्द लिहिलेला आहे मी, त्याला व्यवस्थित बच्या निम्म्या आकाराचा मात्रा दिलेला आहे. विनंती सुद्धा वेलांटी सुद्धा निम्मी दिलेली आहे. अशी वरच्या तिसऱ्या ओळीमध्ये जाऊ द्यायची नाही, उकार खाली दुसऱ्या ओळीमध्ये जाऊ द्यायचा नाही, मोठा उकार काढायचा नाही, मात्रा सुद्धा जास्त मोठा द्यायचा नाही. अशा प्रकारे जर तुम्ही अक्षर काढण्याचा सराव केला तर तुम्हाला चांगला अक्षर काढता येईल, तुमचं अक्षर सुंदर दिसेल, दुसऱ्याला वाचता येईल आणि तुम्हालाही वाचता येईल. अशा प्रकारे सगळ्यांनी आता 15 ते 1 महिन्यामध्ये आपल्याला ही तयारी करायची आहे आणि आपण होऊन यायचं, आनंदाने यायचंय. म्हणजे काही जणांना कमीपणा वाटतो. आता उदाहरणार्थ हा दुसऱ्याचं नाव सांगतो. आता दुसऱ्याला आपण सांगितलेलं यायचं, पण त्याला कमीपणा वाटत असेल, कमीपणा त्याच्यामध्ये काही नाही. आपल्याला शिकायचं असेल तर आपण शिकण्यामध्ये कमीपणा नसतो. कोणतीही गोष्ट शिकायची असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये काही अपमान वाटता कामा नये. सायकल शिकायची असेल तुम्हाला, गाडी शिकायची असेल तर तुम्ही कमीपणा वाटता का? नाही, प्रयत्न करता आणि शिकता. तसं हे तुम्ही शिकाल, फक्त तुमच्या मनातून तुम्ही ठरवायचं आहे. ठरवणार का नाही? हा, सगळ्यांचा आवाज येत नाही. हा, किती महिन्यामध्ये तुमचं टार्गेट पूर्ण करणार आहे तुम्ही? एक महिन्यामध्ये. आज 29 तारीख आहे, पुढच्या 29 सप्टेंबरला तुम्हाला लिहिता, चांगलं वाचता आलं पाहिजे अशी प्रतिज्ञा करायची देवाजवळ घरी, नाहीतर आपल्या मनाजवळ करायची आणि ठरवायची. नुसता टाइमपास करायचा नाही. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा. मी जे जे सांगणार आहे दररोज त्याप्रमाणे तुम्ही करायचे. कालचे 25 शब्द दिले असतील, एक अक्षरी आणि दोन अक्षरी आणि तीन अक्षरी. आज चार अक्षरी आणि पाच अक्षरी आपल्याला शब्द लिहायचे. उद्या आपण दुसरा घटक पाहणार आहोत. आज हा पूर्ण करायचा. असं व्यवस्थित काढायचं, खाली पण नाही गेलं पाहिजे, वर पण नाही गेलं पाहिजे. त्याचा जो कान आहे किंवा मात्रा देताना पण तसंच करायचं. आणि 15 दिवसामध्ये तुम्हाला चांगलं वाचन आणि लेखन करता आलं पाहिजे, याच्यासाठी आपण सराव करायचा आहे. 7 वर्ष गेले तुमची, पण 15 दिवसामध्ये तुम्ही जर प्रॅक्टिस केली, सांगितल्याप्रमाणे केलं तर व्यवस्थित तुम्हाला चांगल्या प्रकारे वाचन येऊ शकतं, लेखन येऊ शकतं.